नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत की गाईची किंवा म्हशीची डिलिव्हरी किंवा प्रसूती झाल्यानंतर तिला काय द्यायला पाहिजे, प्रसूती झाल्याबरोबर तिला काय द्यायला पाहिजे. तर सर्वात प्रथम डिलिव्हरी म्हणजे प्रसूती झाल्याबरोबर अर्ध्या तासाच्या आतमध्ये तिला 10 लिटर कोमट पाणी पाजायला पाहिजे. 10 ते 20 लिटर म्हणजे ती 20 लिटरपर्यंत आपण तिला कोमट कोमट पाणी पाजायला पाहिजे. त्यानंतर तिला एक काढा द्यायला पाहिजे. तो काढा कसा, तर 500 ग्रॅम गूळ, त्यासोबत 100 ग्रॅम ओवा, तसंच 25 ग्रॅम हळद, त्यासोबत 25 ग्रॅम जिरे आणि 25 ग्रॅम सुंठ, या चौघांचं म्हणजे सगळ्यांचं पावडर करून घ्यायचं. गुळाच्या व्यतिरिक्त जे आहे ओवा, सुंठ, हळद आणि जिरे यांचं पावडर करून घ्यायचं, म्हणजे कुटून घ्यायचं त्यांना. आणि 1-2 लिटर पाण्यामध्ये हे सर्व गूळ, सुंठ, ओवा, हळद आणि जिरे हे सर्व टाकून याला उकळून घ्यायचं. 1-2 वेळेस, एकदा दोनदा उकळी आली पाहिजे. आणि नंतर हे उकळल्यानंतर याला थंड करून घ्यायचं, म्हणजे कोमट करून ते जनावरासमोर ठेवायचं, गाईसमोर किंवा म्हशीसमोर. त्यांनी जर ते स्वतःहून ग्रहण केलं तर चांगलं, नसता मग त्याला गाळून घ्यायचं. त्यातमध्ये अजून 1-2 लिटर कोमट पाणी टाकायचं, 1 लिटर, त्याला थोडं लिक्विड फॉर्ममध्ये आणून त्याला गाळून घ्यायचं, सुती कपड्यांनी गाळून घ्यायचं, कपडा चांगला पिळून घ्यायचा गाळताना, आणि नंतर हे दम्मादम्माने त्यांना पाजायचं. हे जर शक्य, जर त्यांनी खाल्लं स्वतः किंवा ते पिऊन घेतलं समोर ठेवल्यानंतर तर अतिउत्तम. जर नाहीच केलं तर हा प्रयोग करायचा की ते गाळून, पण मला तर वाटतं शक्यतो गूळ भरपूर प्रमाणात असल्यामुळे आणि डिलिव्हरी झाल्यावर एनर्जीची खूप गरज असते, त्यामुळे 99% जनावरं तर आरामात ते पिऊन घेतात, त्यामुळे काही अडचण येत नाही. पण जर नाहीच पिलं तर मग त्यांना ते गाळून, वस्त्र गाळ करून ते मिश्रण पाजायचं आहे. त्यानंतर जर जार पडला, 8 तासाच्या आत जर जार पडला तर आज एकदम गुड अँड बेटर, मला वाटतं पडायलाच पाहिजे. पण जर नाहीच पडला तर हे मिश्रण रिपीट करायचं, म्हणजे एवढंच घ्यायचं. 10 तासानंतर परत 500 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम ओवा, 25 ग्रॅम हळद, 25 ग्रॅम जिरे आणि 25 ग्रॅम सुंठ याचं आणि हे 2 लिटर पाण्यामध्ये परत उकळवायचं. 1-2 उकळी आली की त्याला थोडं कोमट करून ते परत जनावराला प्यायला द्यायचं, किंवा नाहीच पिलं तर परत ते गाळून ते दम्मादम्माने पाजायचं. त्यासोबतच जर ह्या 8, 10, 12 तासामध्ये जर जनावर व्यवस्थित, गाय म्हैस जर व्यवस्थित चारा वगैरे खात असेल तर काय करायचं, जर चारा वगैरे व्यवस्थित खाल्ला, नॉर्मल असली, जार वगैरे जर पडलाच तर संध्या म्हणजे 12 तासानंतर तिला अर्धा किलो बाजरी ही शिजवून द्यायची. पण देताना फक्त बाजरी अर्धा किलो बाजरी शिजवून न देता त्यासोबत तिला ढेप द्यायची. कोणतीही ढेप द्या, सोयाबीनची द्या, सरकीची द्या, पण जेवढी बाजरी देणार, जेवढी म्हणजे मी तर म्हणेल 0.75 किलोच्या आतमध्येच बाजरी द्यायची, जास्त बाजरी देऊ नये. अर्धा किलो, शक्यतो अर्धा किलो बाजरी आणि अर्धा किलो ढेप द्यायची आणि ही दररोज सकाळ संध्याकाळ तुम्ही देऊ शकता. पण जर जनावर जर चारा खात नसेल डिलिव्हरी झाल्यानंतर तर मग हे ढेप आणि हे बाजरी देऊ नये. त्यामुळे काय होतं, ॲसिडोसिस होतं किंवा मग जास्त प्रमाणात जर ढेप झाली तर अल्कोलोसिस होतं आणि बाजरी जर जास्त प्रमाणात झाली तर ॲसिडोसिस होतं, त्यामुळे देऊ नये. पण जर गाय म्हैस जर डिलिव्हरी नंतर चारा वगैरे व्यवस्थित खात असेल तर ही बाजरी आणि ढेप द्यायला काही हरकत नाही. आणि जर हा जो काढा आहे, जर जार नाही पडला तर 12 तासाने रिपीट करायचा, जर जार पडला तर 24 तासाने रिपीट करायचा. जर जार पडला, समजा आता डिलिव्हरी झाल्याबरोबर आपण दिला, जर जार 8 तासाच्या आतमध्ये व्यवस्थित पडला तर हा काढा रिपीट दुसऱ्या दिवशी करायचा, परत 24 तासाने, म्हणजे असं 5 दिवस करायचा आपल्याला, जर 24 तासाने एकदा द्यायचा. पण जर जार नाही पडला तर 12 तासाने रिपीट करायचा. जर डिलिव्हरी झाल्याबरोबर 8 तासात जार नाही पडला तर मग 12 तासाने परत द्यायचा. आणि ही जी बाजरी आहे, बाजरी आणि ढेप ही सकाळ संध्याकाळ तुम्ही देऊ शकता. पण कोणत्या कंडिशनमध्ये, जर जनावर किंवा गाय म्हैस प्रसूतीनंतर जर चारा व्यवस्थित खात असेल तर. आणि एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की डिलिव्हरी झाल्याबरोबर गाईला किंवा म्हशीला हिरवा चारा द्यायचा नाही. मी म्हणतो 3 ते 5 दिवसापर्यंत, 3 दिवसापर्यंत हिरवा चारा देऊ नये, फक्त कोरडा चारा द्यावा. त्यांनी काय होतं, फायबर भरपूर प्रमाणात मिळतं आणि फायबर हे डायजेशनचं काम करतं. आणि फायबरमुळे काय होतं की लाळ तयार होते, पोटामध्ये लाळ तयार होते आणि जर डिलिव्हरी झाल्यामुळे थोडीशी पचनक्रिया कमजोर झाल्यामुळे, एनर्जी लेवल कमी झाल्यामुळे पचनक्रिया सुद्धा कमी होते. त्यामुळे फायबर दिल्यामुळे काय होतं की पचन लाळ तयार होते. लाळ म्हणजेच काय, सोडा बायकार्ब म्हणजे सोडियम बायकार्बोनेट. तर लाळेमुळे पचनक्रिया व्यवस्थित राहते. त्यामुळे सुरुवातीला डिलिव्हरी झाल्याबरोबर कमीत कमी 3 दिवस हिरवा चारा देऊ नये, फक्त कोरडा चारा द्यावा. आणि 3 दिवसानंतर तिला थोड्या प्रमाणात हिरवा चारा देत देत मग तो त्याचं प्रमाण थोडं थोडं वाढवावं. तसंच हे जे बाजरी आणि ढेप आहे हे पण 3 दिवस, 3 4 4 5 दिवसापर्यंत तुम्ही देऊ शकता. नंतर त्याला पण थोडं थोडं प्रमाण वाढवू शकता. आणि प्रमाण वाढवत असताना नुसती बाजरी न देता इतर मिक्स, आपण जे मिक्स धान्य देतो त्यामध्ये मका असेल, गहू असेल, त्याच्यानंतर ढेप, त्यासोबतच काही आपण प्रोटीन फॅटसाठी काही डाळीची चुरा वगैरे देतो, चना चुरी असेल, बाकीचे जे भुसा वगैरे असेल तर ते मिक्स थोडं थोडं वाढवायचं, एकदम न देता. कारण Dilevary झाल्याबरोबर ही पचनक्रिया ही थोडी कमजोर असते, त्यामुळे एकदमच लोड न देता दम्मादम्माने जर स्टेप बाय स्टेप जर त्याला वाढवलं तर नक्कीच पचनक्रिया व्यवस्थित होऊन दूध उत्पादनसुद्धा एकदम व्यवस्थित असतं आणि दम्मादम्माने त्याच्यातसुद्धा वाढ होते. तर हे करून बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.